ज्या अर्थी देवेंद्र फडणवीसांनी पवार साहेबांचं इतकं कौतुक केलं, त्या अर्थी त्यांनी दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, दिल्लीची परवानगी घेतलीच असेल, नक्कीच घेतली असेल. आम्हाला पवार साहेबांविषयी आदर व्यक्त करायला कोणाची परवानगी लागत नाही महाराष्ट्रातल्या आमच्यासारख्या नेत्यांना, उद्धव साहेबांना. पण भारतीय जनता पक्षाचे सर्व निर्णय धोरणात्मक असतात. आता असं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी परवा छगन भुजबळांचे कौतुक केलं, जे त्यांना तुरुंगात टाकायला निघाले होते, ते टाकलंच होतं ना, तर त्यांच्या कौतुकाला फार महत्व देऊ नका हे पण मी सांगेन. ते अशोक चव्हाणचे कौतुक करतात, ते अजित पवारांचे कौतुक करतात, ते प्रफुल्ल पटेल यांचंही कौतुक करतात, उद्या ते नवाब मलिक यांचंही कौतुक करतील. एक सांगतो मी तुम्हाला, या भारतीय जनता पक्षाचा काय भरोसा नाही या नेत्यांचा. ते कधी कोणावरती हल्ला करतील आणि मग कौतुक करतील हे त्यांचं त्यांनाच माहिती. ज्यांना हे देवेंद्र फडणवीसांनी तुरुंगात टाकलं किंवा तुरुंगात टाकायला निघाले होते त्या सगळ्यांचं कौतुक आता फडणवीस करतायत. त्यापेक्षा पवारसाहेब वेगळे आहेत.
शरद पवारांची नवी नवी पिढी असा निर्णय घेऊ शकते का? पवार नाही घेणार, पण पवारांची नवी पिढी घेऊ शकते.
मला वाटत नाही तसं. सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही. बरं, त्यांना तहान नक्कीच लागली असेल सत्तेची सगळ्यांना.